नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण वाघाट किंवा गोविंद फळ याची भाजी बनवणार आहोत, ज्या फळाला आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं असं हे फळ आहे. या फळाची भाजी आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी बनवली जाते. वाघाट बघा अशा प्रकारची असतात, ही मी धुवून घेतलेली आहेत आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मध्ये बिया असतात त्या आपल्याला घ्यायच्या नाहीत. आषाढी एकादशीसाठी उपवास सोडण्यासाठी ही भाजी आवर्जून केली जाते. अगदी चवदार अशी ही भाजी असते आणि याच सीझनला ती भाजी येते. पूर्णपणे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. अशा प्रकारची ही साल आहे. या ठिकाणी मी आता सर्वच फळांची साल काढून घेते. सर्व फळांची मी ते साल काढून घेतलेली आहेत आणि साल जी आहे ते अगदी बारीक तुकडे आहेत, त्यामुळे अजून मी बारीक करणार नाही. फोडणीसाठी कढईमध्ये दीड चमचा तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं, बारीक केलेला लसूण आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. चांगल्या प्रकारे आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला तेलामध्ये आपण चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. त्यानंतर वाघाट किंवा गोविंद फळ जे आहे त्याचे जे आपण बारीक काप केले ते घालून घेऊ. भाजी चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि बनवण्याची पद्धतही अगदी सोपी आहे. प्रत्येक उपवास सोडण्यासाठी विशिष्ट अशा भाजीला महत्त्व असतं, जसं की वाघाट किंवा गोविंद फळ याला आषाढीला खूप महत्त्व आहे. एक कप मी इथे साधारण गरम पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी मीडियम गॅसवर भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे.
या ठिकाणी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. परतून घेऊ आपण पुन्हा. चवदार अशी भाजी लागते आणि शिवाय रानभाजी आहे, त्यामुळे नक्कीच आपण ती खायला तर पाहिजे. बऱ्याचशा रानभाज्या या खाण्याचा कंटाळा केला जातो, परंतु विशिष्ट अशा निमित्ताने त्या आपण खातो, नक्कीच खातो. भाजी या ठिकाणी मी पाच ते दहा मिनिट कमी गॅसवर झाकून शिजवून घेतलेली आहे. अधूनमधून परतत राहायचं आहे की जेणेकरून भाजी कढीला जास्त चिटकणार नाही. पुन्हा इथे झाकण ठेवते मी तीन ते चार मिनिटांसाठी. बघा, भाजीतलं पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि भाजी देखील छान शिजलेली दिसते आहे. बघू आपण. बघा, भाजी चांगली शिजलेली आहे आणि चवदार अशी ही भाजी लागते. छान चवदार अशी आपली वाघाट किंवा गोविंद फळ याची रानभाजी तयार आहे. तुम्ही देखील आषाढीचा उपवास सोडण्यासाठी नक्कीच ही भाजी बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.